कोपरखैरणे गावातील अक्षता म्हात्रे या विवाहितेवर काही दिवसापूर्वी अत्याचार करून तिचा अमानुष खून करण्यात आला. डायघर येथील मंदिरामध्ये घडलेल्या या घटनेत संपूर्ण Navi Mumbai हादरली आहे. या प्रकरणातील आरोपींना फाशी शिक्षा देण्याची मागणी आमदार गणेश नाईक यांनी केली आहे. आमदार गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजू नाईक आणि Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी दिवंगत अक्षता हिचे आई वडील आगासकर कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी माते सन्मान एखाद्या महिलेवर अत्याचार करून तिची अमानुष हत्या करण्यात आली. या प्रकरणी जे दोषी आहेत आणि जे या दुष्कृत्यात सहभागी आहेत त्या सर्वांवर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. दिवंगत अक्षताला न्याय देण्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांबरोबर बोलून सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची या प्रकरणी नियुक्ती करण्याची विनंती आपण करणार असल्याची माहिती आमदार गणेश नाईक यांनी यावेळी दिली आहे. असे अमानवी कृत्य करणारे गुन्हेगार सुटणार नाहीत याची दक्षता घेतली जाईल असेही ते म्हणाले.
या कोपरखैरणे गावची कन्या सौभाग्यवती अक्षता म्हात्रे आगासकर हिचं जीवनाचा अंत जितक्या वाईट परिस्थितीत झाला त्याची एकूण आठवणसुद्धा माणसाला यातना देणार आहे.
आणि हे अशा परिस्थितीमध्ये मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर तिचा खून करण्यात आला. या अशा गुन्हेगारांना मी तर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी करेन की सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी आणि या घटकाला फाशीची सजाच लागेल अशा प्रकारची त्या ठिकाणी कोण खुणगाड बांधावी. मी आता डायघर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज इन्स्पेक्टर शिंदे यांच्याशी बोललो. त्यांना मी सांगितलं की जे CCTV कॅमेरामध्ये त्यांनी जे काय फाइंड आउट केलेलं ते सगळी गोष्टी FIR झाल्यानंतर आमदार म्हणून मी त्या ठिकाणी पत्र देतो त्यांना आणि ती सगळी माहिती मागवतो आणि ह्यामध्ये जो जो घटक याच्यामध्ये सहभागी आहे तो कोणी त्याच्यात सुटणार नाही याची आपण दक्षता घेऊ.
Awaaz Todayसाठी प्रिया हुजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.